मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आपल्या अस्तित्व अस्मितेचा विषय, तो पुतळा पडला. कसा पडला पुतळा? तीस तीस चाळीस चाळीस शंभर वर्ष पुतळा उभे राहिले, हाच पुतळा कसा पडला? म्हणजे तुम्ही लोकसभेच्या घाईसाठी तुम्ही तो पुतळा उभा केला. बरं, पुतळा उभा केला तर केला, पण पुतळा जेव्हा पडला त्यावेळेला आपल्या लक्षात आलं की पुतळा आता खोकलाय, तो भरीवच नाहीये पुतळा. आणि परत मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस स्पीडच्या किलोमीटर पर आवरनी वारं वाहिलं म्हणून पुतळा पडला. मग पंचेचाळीस किलोमीटरच्या आवरनी जर पुतळा पडला तर शेजारची घरं पडली पाहिजे होती, त्या झाडाचा नारळ पडला पाहिजे होता. पण असं काही झालं नाही, फक्त पुतळा पडला. आणि हा पुतळा बनवला कोणी होता? तर मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या एका मित्रांनी, जो अवघ्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा होता, ज्याने तीन चार फुटाचे पुतळे आजपर्यंत केले, त्याला अठ्ठावीस फुटाचा पुतळा बनवायचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलं.